हे युग स्पर्धेचं युग आहे, अगदी मान्य आहे मला. म्हणजे मेरिट असेल तरच तुम्ही या जगामध्ये पुढं पुढं जाऊ शकता. चांगली नोकरी आणि मग त्या अनुषंगाने मिळणारी सर्व काही सुबत्ता, आयुष्यात मिळणारं सुख समाधान, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप साध्य होतात. म्हणून प्रत्येक पालकाची आज धडपड चालू आहे की आपला पाल्य हा सगळ्या गोष्टींमध्ये तरबेज असला पाहिजे. मग नुसतंच अकॅडमिक नॉलेज उपयोग नाही आहे, तो स्पोर्ट्समन पण हा असावा, त्याला हॉर्स रायडिंग पण आलं पाहिजे, त्याला रोप क्लाइम्बिंग पण आलं पाहिजे, स्विमिंग तर आलंच पाहिजे. आणि मग एखादा तास जुडो कराटेचा क्लास असतो संध्याकाळी शाळेमध्ये, ते पण शिकलं पाहिजे त्यांनी. आणि समजा मराठी मीडियममध्ये तो शिकत असेल तर जगामध्ये इंग्लिश भाषा अवगत असणं फार महत्त्वाचं. मग आपल्या पाल्याला इंग्लिश बोलता आलं पाहिजे. मग परत एखादा तास स्पोकन इंग्लिश त्याचा क्लास. मग इतर काही परीक्षा असतात, मॅथेमॅटिक्सची परीक्षा, अमुक सायन्सची परीक्षा. मग त्या शाळेतल्या काही हुशार विद्यार्थ्यांना समाविष्ट करून त्यांना काही स्कॉलरशिप देऊन अशा काही ठिकाणी शिकायला पाठवलं जातं. त्याच्यासाठीही प्रयत्नशील असलं पाहिजे, त्याच्यासाठी लागणारे क्लासेस, त्याच्यासाठी एखादा तास, शाळा सात आठ तास. अरे पण आपल्या पाल्याचा जीव केवढूसा, त्याची शारीरिक क्षमता काय, त्याची मानसिक क्षमता काय, त्याच्या बुद्धीची झेप कुठपर्यंत आहे, त्याला असं सगळं आपण जेव्हा ओझं टाकू तेव्हा त्याला ते झेपणार आहे का? या गोष्टींकडे दुर्लक्ष करत फक्त स्पर्धेच्या युगामध्ये माझा पाल्य धावत राहिला पाहिजे, प्रत्येक स्पर्धेमध्ये त्याने भाग घेतला पाहिजे, प्रत्येक स्पर्धेमध्ये पहिल्या तीनमध्ये आलं पाहिजे. नका ना अशा फोल अपेक्षा करू. या स्पर्धेच्या युगात या व्हिडिओमध्ये अचानकपणे मला एक कधीतरी वाचलेली कहाणी आठवली. खूप छान कहाणी, अक्षरशः म्हणजे प्रत्येक पालकाच्या डोळ्यात अंजन घालणारी अशी ती छोटीशी गोष्ट आहे, जे नेहमीच घडतं. म्हणजे प्रत्येक कुटुंबात हे घडू शकतं, घडलेलं असेल सुद्धा.
छोटंसं वय, साधारणतः नऊ ते अकराच्या दरम्यानचा किंवा आठ ते दहा असंच गृहीत धरा, आठ ते दहाच्या दरम्यानचा एक मुलगा आणि साधारण एक दोन वर्षांनी लहान अशी त्याची छोटी बहीण. चौकोनी कुटुंब, पती पत्नी. पती आपली कार काढतो, चला मस्त फिरायला जाऊ म्हणतो. मस्तपैकी सिटी ओलांडलं जातं, छानपैकी एक हॉटेल बघून चहा नाश्ता वगैरे घेऊन पुढच्या प्रवासाला हे कुटुंब निघतं. आता अर्थातच जेव्हा आपण सिटीतली गर्दीतून बाहेर जातो तेव्हा या छोट्या मुलांना चला आता आपण मस्तपैकी लाँग ड्राईव्हवर चाललो आहेत, पप्पा आपल्याला घेऊन चाललेत, त्या आनंदातच ही दोन्ही पोरं मस्तपैकी कारमध्ये मजेत बसलेली असतात. मग मुलगा बाबांच्या शेजारी, ड्रायव्हिंग सीटच्या बाजूचं सीट, मुलगी आईच्या बाजूला मागे, एका खिडकीत मम्मी बसली, एका खिडकीत ही मुलगी बसली. खिडकीच्या काचा उघड्या आहेत, मस्तपैकी वारं अंगावर येतंय, छान दृश्य दिसत आहेत, हिरवीगार झाडं दिसत आहेत, शेतं दिसत आहेत आणि मस्तपैकी एक हायवे लागला. त्या हायवेवरून कार पुढे निघाली. साहजिकच या वयामध्ये मुलाला थोडंसं कुतूहल असतं. एक दोन कार त्यांच्या बाजूच्या लेनमधून त्यांना ओव्हरटेक करून फास्ट पुढे गेल्या. मुलांनी बाबांकडं, त्याच्या पप्पांकडं हळूच बघितलं आणि पप्पांना सांगितलं, पप्पा थोडा स्पीड वाढवा ना, त्या कारला ओव्हरटेक करायचंय, आपल्याला शर्यत जिंकायची पप्पा. पप्पासुद्धा गालातल्या गालात हसले. बालहट्ट पूर्ण करायचा म्हणून त्यांनी ॲक्सिलेटर वाढवलं आणि त्या दोन कारला ते ओव्हरटेक करून पुढे गेले. अर्थात या पप्पांच्या कारची कॅपॅसिटी तेवढी नव्हती. ज्या कार ओव्हरटेक करून गेल्या होत्या त्यांनी स्पीड स्लो केला होता. या बालमनाच्या ते लक्षात आलं नसावं आणि आपली कार पुढे गेली या आनंदात तो टाळ्या वाजवू लागला आणि पप्पांना त्यांनी टाळी दिली. पप्पा यू आर ग्रेट असं काहीसं तो पुटपुटला. पण तेवढ्यात अजून एक कार त्यांना ओव्हरटेक करून पुढे गेली. आनंदाने उड्या मारणारं हे लेकरू, ज्याचं वय आठ ते दहा मी सांगितलं, थोडंसं रागात पप्पांकडे पाहू लागला. पप्पा कसली स्लो चालवताय गाडी, गेली ना ती गाडी पुढे, चला ना आपल्याला त्याला ओव्हरटेक करायचंय, पप्पा चला ना, स्पीड वाढवा ना.
सहज आणि साहजिक घडणाऱ्या गोष्टी आहेत या, त्याचं ते वयच तसं आहे. पप्पांनी परत स्पीड वाढवलं आणि त्या कारला ओव्हरटेक केलं. पुन्हा आनंद, मागची मुलगी पण टाळ्या वाजवायला लागली. दोघंही आपली पोरं मला म्हणतात, पप्पा यू आर ग्रेट. आणि नंतर दोन तीन कार पुन्हा आपल्याला ओव्हरटेक करून पुढे जाताना या मुलाच्या लक्षात आलं, त्याने पाहिलं आणि मग पप्पांना तो ओरडला, पप्पा सगळे पुढे चाललेत, तुम्ही इतकी स्लो का चालवताय कार? छे, मीच मोठा पाहिजे होतो, मीच चालवली असती. असं काहीसं लटक्या रागात बोलून गाल फुगवून तो खिडकीतनं बाहेर बघू लागला. तेवढ्यात पप्पा म्हणाले, बेटा, तू सांगितल्याप्रमाणे आपण काही कारनं ओव्हरटेक करून पुढं आलो, पण आत्ता तू ज्या कार पाहतोयस, ज्या कारनी आपल्याला दोन तीन कार ओव्हरटेक करून पुढं गेल्या असं तुला जे दिसतंय ते अगदी बरोबर आहे. अरे आपली कार, आपल्या कारचं इंजिन हे कमी क्षमतेचं आहे आणि कमी क्षमतेच्या कार जास्त क्षमतेच्या कारशी अशी स्पर्धा करू शकत नसतात. त्याचा इंजिनवर नको तो ताण येतो आणि अशा परिस्थितीत उगाचच्या उगाच स्पर्धा जेव्हा आपण करतो कुठल्याही वेळेस, तेव्हा अपघात होण्याची शक्यता असते, आपल्या कारला काहीतरी नुकसान पोहोचण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं समोरच्याची कॅपॅसिटी जास्त असेल कारवाल्याची, त्याला ओव्हरटेक करण्याचा उगीच हट्ट नको धरूस, थोडंसं समजून उमजून घे. अतिशय मन लावून ते लेकरू ऐकत होतं आणि पप्पांचं म्हणणं त्याला इतकं योग्य आणि पटलं, त्यांनी पप्पांना एक टाळी दिली. मग कार नॉर्मल स्पीडमध्ये पुढे गेली, दोन तीन मिनिटाचं अंतर. त्याने हळूच वळून मागं आईकडं बघितलं. या लेकराला काय म्हणायचंय, त्याच्या डोक्यात मेंदूत काय क्लिक झालंय त्या आईला समजलं. ते लेकरू त्या आईकडे बघून हळूच हसलं आणि मग पप्पांकडे बघत त्यांनी बोलायला सुरुवात केली. पप्पा, त्या कारची क्षमता जास्त होती ना, आपलं इंजिन छोटं आहे ना? हो बेटा, म्हणूनच आपण नाही ओव्हरटेक केलं. समजलं ना तुला? पप्पा खूप छान समजलं. पण पप्पा, जसं त्या कारची क्षमता जास्त होती म्हणून त्या तुमच्या पुढं गेल्या आणि काही कारची क्षमता कमी होती आपल्या कारपेक्षा म्हणून आपण त्यांना ओव्हरटेक करून पुढं आलो.
मग त्या गोष्टीत आपण आनंद मानायचा ना? पप्पा म्हणले, अरे वा, खूपच हुशार झालास तू, तू आता मलाच समजावून सांगतोयस. हो ना पप्पा, आपण ज्यांना ओव्हरटेक केलं ॲक्च्युली ना आपल्या कारचं इंजिन जास्त क्षमतेचं असेल आणि त्यांचं कमी क्षमतेचं, आणि आपल्याला जे ओव्हरटेक करून गेल्या त्यांच्यापेक्षा आपलं कमी क्षमतेचं आहे आणि त्यांचं जास्त क्षमतेचं इंजिनियर आहे, इंजिन आहे. आणि अर्थातच या सगळ्या गोष्टींमुळं आपण आपल्या स्पीडने जाणं योग्य आहे ना, म्हणजे मग आपल्याला काही नुकसान होत नाही. म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त कार जोरात चालवायची नाही आहे. अगदी बरोबर. पप्पांनी मागं आईकडं पाहिलं वळून. आईला मनातल्या मनात ओकळ्या फुटत होत्या. थांबा, तुमची तो दांडी उडवणार आहे आता, तुम्हाला अजून लक्षात येईना. माझ्या लक्षात कधीच आले, त्यांनी माझ्याकडे एक लुक टाकला तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हा आता कुठली गोष्ट कुठे जोडतोय. शेवटी ते माझ्या पोटचं लेकरू आहे, ते कशा पद्धतीने वागणार आहे, कशा पद्धतीने बोलू शकतं हे बापापेक्षा आईला जास्त कळतं. असं काहीसं मनामधलं ती स्वगत आपल्या मनातच गिळत राहिली आणि तो आपला हुशार लेकरू काय बोलतो याच्याकडे कान टवकारते. पप्पांनी आईकडे एक लुक बघून पुन्हा आपलं समोर लक्ष देऊन स्टीअरिंग हातात आहे त्यांचं, ड्रायव्हिंगवरती लक्ष केंद्रित केलं आणि हा मुलगा बोलता झाला. पप्पा, याच उदाहरणावरनं आत्ता जे काही उदाहरण तुम्ही मला कारचं दिलंय की जास्त क्षमता असलेल्या कारला आपण ओव्हरटेक करायचं नाहीये, आपल्या कारच्या इंजिनची जशी क्षमता आहे तशाच पद्धतीने आपण तेवढ्याच पद्धतीने ती पळवायची, उगीचच्या उगीच त्या इंजिनवर ताण द्यायचा नाही. येस, राईट राईट बेटा. आता हेच मी तुम्हाला सांगतो नेहमी, पण तुम्ही ऐकतच नाही पप्पा. अहो, माझी क्षमता किती, माझी बौद्धिक क्षमता किती, माझी मानसिक क्षमता किती, माझी शारीरिक क्षमता किती, आणि तुम्ही मला प्रत्येक क्लासला जा, प्रत्येक वेळेस एक ते तीनमध्ये नंबर आला पाहिजे असा जो नेहमी आग्रह धरता ना, तेव्हा मला ओरडून तुम्हाला हेच सांगायचं असतं, पण तुम्ही ऐकायच्या मनस्थितीतच नसता पप्पा. आता बघा, तुम्हीच मला छान सुंदर उदाहरण दिलंय कारचं, म्हणूनच तुम्हाला मी आता उद्यापासून सांगतो, मला जे आवडेल ना तेवढंच मी करणार. उगाचच तुमचे स्वतःला वाटतं की आपल्या मुलाने स्विमिंग पण यावं, रायडिंग यावं, सगळंच त्याला यावं, अकॅडमिकमध्ये पण तो पहिल्या तीन विद्यार्थ्यात असावा, असं नाही ना पप्पा घडू शकत. मला ताण येतो पप्पा, मला खूप वाईट वाटतं आणि मी कधी कधी खूप थकवून जातो, कधी झोप लागते कळत नाही, मग अभ्यासाला पण वेळ मिळत नाही.
पप्पा सुन्न होऊन ऐकत राहिले आणि त्यांची चूक त्यांना कळली. मागे आई गालातल्या गालात हसतीये. ती छोटुकली मुलगी तिच्या पण लक्षात आले, ती हळूच आईला टाळी देते. छानपैकी कुटुंबामध्ये वेवलेंथ मॅच झालेल्या मस्त मजेत ते ट्रिपला चाललेत. पण या ट्रिपचा फायदा या मुलांनी नक्कीच करून घेतला. आपल्या पप्पांनीच दिलेलं ज्ञान त्यांनाच त्यांनी कसं वापरलं, अतिशय बोध घेण्यासारखी ही छोटीशी कथा. या कथेतला हा जो मुलगा जे काही सांगतोय आणि जे काही बापाने त्याला सांगितलं होतं की आपण ज्या कारला ओव्हरटेक केलं त्याच्यात समाधान मानायचं, तेच त्या मुलाने सांगितलं की मी वर्गातल्या कोणत्या विद्यार्थ्यांच्या पुढं गेलोय थोडासा, त्यात समाधान माना ना पप्पा, भले मी पहिल्या तीनमध्ये आलेलो नसेल, त्या तीन मुलांची बौद्धिक क्षमता माझ्यापेक्षा जर अतिशय जास्त असेल आणि मी जर त्यांच्या जवळपास पोचण्याच्या बुद्धिक बौद्धिक क्षमतेचा नसेलच तर मी त्यांच्याजवळ कसा पोहोचू शकेन? मग ही अशी अपेक्षा धरणं चुकीचं आहे ना. मग कारचं इंजिन खराब होऊ शकतं, म्हणजेच माझं पण आहे ते सगळं टॅलेंट वाया जाईल कदाचित माझ्यावरती जास्त बोजा टाकला तर. आजच्या युगामध्ये आपल्या पाल्यांवरती आपण किती पद्धतीने बोजा टाकतोय, कोणत्या कोणत्या अपेक्षा आपण त्यांच्याकडून धरतोय. त्याला दप्तराचं ओझं तर आहेच आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणतं कोणतं ओझं त्याच्यावर टाकतोय. आणि उगाचच आपली शाळेमध्ये असताना जी स्वप्न होती ती आपण मुलाच्याकडनं पूर्ण करून घेतो, असा काहीतरी समाजामध्ये टेंबा मिरवण्यासाठी त्याला अनेक गोष्टींच्या क्लासेसला घालणं, त्याला कंटिन्युअसली तो बिझी राहावा, तो सतत कार्यरत राहावा, या गोष्टीचा उगीचच मनातल्या मनात अट्टहास धरून या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये माझं लेकरू सगळ्यामध्ये पुढं असावं हे वाटणं वगैरे साहजिक आहे हो, पण हे वाटणं आणि प्रॅक्टिकली त्या मुलाची काहीतरी क्षमता असणं याच्यामध्ये काहीतरी अंतर असतं. विनाकारण आपल्या पाल्यांचं काही शारीरिक, मानसिक, बौद्धिक नुकसान होऊ नये याच्याकडे काळजी घेणं फार गरजेचं आहे. उगीचच्या उगीच सर्व काही गोष्टी त्याला दहावीच्या आत आल्याच पाहिजेत असं नाही आहे. काही गोष्टी ही अकॅडमिक वर्ष महत्त्वाची जी असतात, आठवी, नववी, दहावी, ही होऊन जाऊ द्या, त्याचा अभ्यास होऊ द्या, त्याचा पाया पक्का होऊ द्या. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामधनं तुम्हाला असं वाटतं की माझ्या मुलाची शारीरिक क्षमता पण चांगली असली पाहिजे, अशा गोष्टींकडे तुम्हाला दहावीनंतर पण लक्ष देता येईल, त्याला दहावीनंतर पण टाकता येईल शिकायला, त्याला जिममध्ये घालता येईल, त्याची शारीरिक क्षमता वाढवता येईल, त्याच्यासोबत धावायला जाता येईल तुम्हाला. दहावीनंतरचं लेकरू हे तुम्हाला मित्रासारखं वागवावं लागेल, मग त्याच्या सोबतीने तुम्ही पण जा ना.
पण लहानपणापासून त्याला असे काही आग्रह धरून त्याच्यामध्ये खूप काही आलंच पाहिजे असा आग्रह धरत त्या पाल्यांच्या नुसतं जीव मेटाकुटीला येईपर्यंत आपण त्यांच्या जर मागं लागत असूत तर त्यातून निष्पन्न फारसं काही होत नाही. कारण क्षमता नसेल, मनापासूनची आवड नसेल तर कोणताही पाल्य उगीच आईबाबांच्या आग्रहाखातर जायचं म्हणून त्या क्लासला जाईल, पैशाचा नाश होईल, वेळेचा नाश होईल, निष्पन्न त्याच्यातनं तुमच्या अपेक्षेप्रमाणे होणार नाही. परिणामतः तुम्हाला नैराश्य येईल आणि तुम्ही त्या पाल्यावर रागराग करून घरातलं वातावरण बिघडू शकतं. आणि विनाकारण रागराग केल्यानंतर त्या पाल्याची मानसिक अवस्था अशी काही होईल की नंतर त्याच्यामध्ये सुधारणा होणंसुद्धा शक्य होणार नाही. तुमच्याविषयी त्याच्यामध्ये एक प्रचंड प्रमाणात राग उत्पन्न होईल, फक्त तो राग व्यक्त करू शकणार नाही कारण त्याचं वय. पण हे वय जेव्हा जसं जसं मोठं होत जाईल तसा तसा तो राग म्हणजे एक ज्वालामुखी होऊन जाईल आणि मग ते तुम्हाला भोगावं लागेल. अशा घटना घडलेल्या आहेत कित्येक कुटुंबात. अगदी छोटी छोटी कारणं आहेत, त्या कारणावरनं राग धरलेली मुलं वय वर्ष चाळीसपर्यंत सुद्धा बापाचा राग विसरत नाहीत. त्या बापाचा एकेरी उल्लेख करतील, त्या बापाला चार मित्रात दोन चार शिव्या हसडल्याशिवाय त्या बापाचा विषय काढणार नाहीत. हे बघतोय आपण समाजामध्ये. मग इतका मोठ्या प्रमाणात स्वतःचा अपमान समाजामध्ये आपल्याच मुलाच्या तोंडून करून घ्यायचा आहे का आपल्याला? हा प्रश्न प्रत्येक पालकाने आपल्या अंतर्मनाला विचारण्याची वेळ आहे. म्हणूनच कोणत्याही पालकांनी आपल्या पाल्यांवरती त्याच्या बौद्धिक आणि शारीरिक क्षमतेच्या विरुद्ध जाऊन त्याला कोणत्याही आग्रह करून क्लासेसला पाठवायचे नाही. इतकंच स्वतःच्या मनाशी ठामपणे ठरवा. त्यामध्येच पालनपोषण जे करायचं आहे आपल्याला त्याची गुरुकिल्ली आपल्याला सापडेल. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण पालनपोषण करू, जेव्हा त्याचं एक समजूतदार वय होतं त्यावेळेस त्याच्याशी डिस्कशन करा, व्यवस्थित विचारविनिमय होऊ द्या घरामध्ये, त्याच्या आईलासुद्धा समाविष्ट करून घ्या त्या चर्चेमध्ये. आणि मग त्याची आवड निवड, मग त्याला काही इच्छा, किंवा मग हे जर शिकलास तर तुला अशा अशा गोष्टींमध्ये स्कोप आहे पुढे, खूप ठिकाणी तुला डिमांड येऊ शकतं, अशा तुमच्या ज्या काही ज्ञानामध्ये गोष्टी आहेत त्या त्याची चर्चेत आणा. त्याला जे ज्ञान मिळालं आहे कदाचित तुम्हाला नसतं इतकं ते ज्ञान त्यांच्याकडं असतं. आजच्या युगात नक्की काय चाललं आहे, कोणता कोर्स महत्त्वाचा आहे, कोणत्या गोष्टीमधलं प्रावीण्य मिळवल्यानंतर आयुष्य चांगलं स्टेबल होतं, सुखसमाधानात माणूस जगू शकतो. ह्या गोष्टी त्यांना पण काही कळत असतात, त्यांनासुद्धा बोलण्याचा मौका द्या. अशी चर्चा घरामध्ये करून कुटुंबातल्या इतर काही ज्ञानी मंडळींना आणून असे काही महत्त्वाचे त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीतले निर्णय नंतर घेणं अतिशय योग्य असतं. उगाचच लहानपणापासून त्यांच्या मनावर कुठलंही ओझं टाकून मी आम्ही खूप छान पालनपोषण करतो आमच्या मुलांचं अशा पद्धतीने आजूबाजूला देखावा निर्माण करण्यात काहीही साध्य होणार नाही. म्हणूनच सोशल अवेअरनेस या कॅटेगरीतला आजचा हा अजून एक व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असाच मला तरी वाटतो. ज्या ज्या घरामध्ये छोटी छोटी मुलं आहेत, जी प्राथमिक शाळेत आहेत, जे हायस्कूलला आत्ताच गेलेत, अशा सर्व घरांमध्ये याचं शेअरिंग होणं फार अत्यंत आवश्यक आहे. अशा आईबाबांना ज्यांच्यामध्ये खूप मोठी एक जिज्ञासा असते, जिद्द असते की आपले पाल्य हे सगळ्यात चमकले पाहिजेत, पण हा खोटा आशावाद धरून आपल्या पाल्याचं नुकसान करू नका. त्याला जितकं जमतंय, त्याला जितकं झेपतंय तेवढ्याच गोष्टी त्याला करायला सांगा. अकॅडमिक इयर्स जी असतात दहावीपर्यंतची, या फार महत्त्वाची वर्ष आहेत. ह्याच्यामध्ये फक्त त्याला शाळेतल्या पुस्तकी जे ज्ञान आहे, अभ्यास जो आहे, जे परीक्षेमध्ये त्याला विचारलं जाणार आहे, प्रश्नपत्रिकांची त्याला जी सोडवणूक उत्तरं द्यायची आहेत, त्याच्यामध्ये तो तरबेज झाला पाहिजे. एवढ्याच त्याला ट्युशन्सचं ओझं ठेवा. त्याही तुम्ही जर स्वतः शिकवू शकत असाल आणि घरात तुम्हाला वेळ असेल तर तोही त्याची ताकद वाचवा, त्याचा वेळ वाचवा. त्या ट्युशन्स तुम्ही घेतल्या तर त्याला जास्त चांगल्या रीतीने समजून सांगू शकाल, हे सुद्धा नक्की असतं. अर्थात ज्या ठिकाणी क्वालिफाईड आहेत पेरेंट्स आणि ज्यांना वेळ आहे अशाच घरांच्या बाबतीत मी हे इन्सिस्ट करेन. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच चांगल्या चांगल्या ट्युशन्सचा त्याला फायदा नक्की दिला पाहिजे, कारण हा बेस जो पक्का होतो त्याचा उपयोग नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर होतोच होतो. आशा करतो अशा या काही छोट्या छोट्या गोष्टींनी, छोट्या छोट्या सल्ल्यामुळं कदाचित काही घरातल्या पाल्यांवरचं ओझं कमी होईल असं मला तरी वाटतं. जर हा व्हिडिओ त्या लोकांनी पाहिला तरी छान होईल आणि सगळेच पाल्य, सगळीच मुलं, सगळ्याच मुली या ज्या प्राथमिक ते हायस्कूलच्या वयापर्यंतच्या असतात त्यांच्यावरती विनाकारण कुठलंही ओझं त्या त्या कुटुंबाकडून लादलं जाणार नाही असं मला तरी वाटतं. याच गोष्टींसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, भेटत राहूया KAVI PRAVI'S SHOW, अशाच अनंत गोष्टींचा खजिना देणारा एकमेव यूट्यूब चॅनल जो चालवतोय हा प्रवी. प्रवी म्हणजे प्रशांत विजय. या कलाक्षेत्रामध्ये प्रवी हे नाव धारण करण्याचं एकमेव कारण माझ्या या छोट्या मित्रांना थोडंसं इन्स्पिरेशन मिळावं म्हणून सांगतो. जे काही आहे ते आपले आई-बाबा जरी समजा आपल्यावर ओझं लादत असले, नंतर समजुतीने घेतील, पण जे काही आहे ते सर्वस्व आपले आई-बाबा असतात, आपले आई-वडील असतात. ते कधीही आपलं वाईट चिंतत नसतात. तसंच माझे वडील विजय आणि माझी आई शोभा. कवी प्रवीज शो हे जे टायटल मी दिलंय त्याच्यामध्ये माझे वडील पण आहेत आणि माझी आई पण आहे.
कवी प्रवीज, वीज यानी की विजयमधला वीज आणि शो, शोभामधली शो हे अक्षर, यामुळं कवी प्रवीज शो. प्रवी माझं नाव prashant vijay raje आणि प्रवी हे मी नाव धारण केलं की यदाकदाचित या कलाक्षेत्रात वावरताना, आता आज मी वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर झालोच आहे, तशी पाहिली तर या कलाक्षेत्रातली ही प्रसिद्धी खूप मोठी प्रसिद्धी आहे. फक्त पाय जमिनीवर मी ठेवून वागतो, त्याच्यामुळं वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर याची डेप्थ ज्यांना माहिती आहे की यांनी काय केलं आहे, अखंड वीस तास उभं राहून सादरीकरण, कुठलीही डायरी, चिठ्ठी, चपाटी, मोबाईल, टेलिप्रॉम्प्टर, कॉम्प्युटर, लॅपटॉप कशाचीही मदत न घेता सिम्पली फिरत फिरत स्टेजवरनं सादरीकरण, तेही अखंड वीस तास गिनेस बुकच्या नियमावलीप्रमाणे मी करू शकलो. त्यामुळे या प्रवी हे नाव जे धारण केलं आहे याच्यामागे एकच भूमिका आहे. असं काही माझ्या हातनं जर अप्रूप काही घडलं आणि माझी जर प्रसिद्धी मी गेल्यानंतरसुद्धा राहिली या पृथ्वीतलावर कुठेतरी, तर माझी एकट्याची नाही, माझ्यासोबत माझ्या वडिलांची पण प्रसिद्धी राहिली पाहिजे, क्योंकि आखिर मैं उनका बेटा हूँ. त्यासाठी प्रशांत विजय प्रवी हे मी नाव धारण कलाक्षेत्रासाठी खास धारण केलेलं नाव आहे. आशा करतो या प्रवीने जे जे काही या चॅनलवर दिलं आहे त्याच्यातून नक्कीच तुम्हाला घेण्यासारख्या गोष्टी अनंत आहेत. आठ हजार पाचशे साठ व्हिडिओंचा खजिना तुमच्याच पुढं आहे आणि रोज तीन चार तीन चार अपलोड्स माझ्याकडनं होत आहेत. ही ताकद, आईवडिलांचे आशीर्वाद आणि सर्व सबस्क्रायबर आणि मला नितांत प्रेम करणारे, कलाक्षेत्रात मी उतरल्यापासून गेली पंचवीस तीस वर्ष माझ्यावर प्रेम करणारी जितकी म्हणून माणसं आहेत, जी माझी आपली माणसं आहेत, त्या सगळ्या माणसांच्या प्रेमाची ताकद मला हे चालत ठेवण्याचं बळ देते. मी असाच चालत राहीन. आपण नक्कीच पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.